नमस्कार, मी सुनीता. स्वागत आहे तुमचं माझ्या छोट्याशा यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे सातारकर किचन. तर बघा, यंदा भरपूर थंडी पडत आहे आणि कडाक्याच्या थंडीमध्ये हातपाय दुखतात, पायाला हाताला मुंग्या येतात, हाडामध्ये कॅल्शियमची कमतरता भासते, गुडघे दुखतात. म्हणून या सर्व आजारांना दूर ठेवण्यासाठी ही भाजी आठवड्यातून एकदा खा, म्हणजे शरीरातील रक्ताची कॅल्शियमची कमी राहणार नाही व हाडेसुद्धा मजबूत होतील आणि ही भाजी रक्तसुद्धा पातळ ठेवते. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. ही भाजी बनवण्यासाठी मी इथे करडीची भाजी घेतली आहे. सध्या मार्केटमध्ये भरपूर पालेभाज्या भेटत आहेत आणि करडीची भाजी तर वर्षभरसुद्धा भेटते आणि आम्ही नेहमी आठवड्यातून एकदा करडीची भाजी आणून बनवून खातो. करडीची भाजी खूप औषधी आहे आणि करडीच्या भाजीचे खूप फायदे आहेत. जर आपण नेहमी आठवड्यातून एकदा करडीची भाजी खाल्ली तर थंडीच्या दिवसात हाडांना जो कॅल्शियम कमी पडतो आणि कॅल्शियम कमी पडल्यामुळे हाडे दुखतात, कंबर दुखते, गुडघे दुखतात, हातापायाला मुंग्या येतात, हे सर्व होते ते हाडे कमजोर झाल्यामुळे. तर हे सर्व होऊ नये म्हणून बघा, ही करडीची भाजी आठवड्यातून एकदा खायची आहे. करडीच्या भाजीमध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असते, प्रोटीन असते, फायबर असते आणि करडीची भाजी खाल्लेली खूप चांगली असते. आणि करडीची भाजी खायला एवढी सुंदर लागते ना की तुम्ही जर माझ्या पद्धतीने करडीची भाजी बनवून खाल्ली तर तुम्हाला करडीच्या भाजीपुढे मटणसुद्धा फिके वाटेल, एवढी ही करडीची भाजी खायला सुंदर लागते. आणि करडीची भाजी जर कवळी असेल तर बघा, असे थोडेसे देंडेसुद्धा घ्यायचे आहेत. देंड्यामध्ये जास्त प्रमाणात कॅल्शियम असते. जरी तुम्ही नेहमी करडीची भाजी खाल्ली नाही तरी थंडीमध्ये करडीची भाजी अवश्य खा. तुमच्या हातापायाला मुंग्या येणार नाहीत, सांधेदुखी होणार नाही. तर मी दाखवत आहे या पद्धतीने ही करडीची भाजी नीट करून घ्यायची आहे. तर बघा, अशा पद्धतीने ही करडीची भाजी नीट करून घेतली आहे. आता ही करडीची भाजी आपल्याला बारीक चिरून घ्यायची आहे. ज्यांना वाताचा त्रास आहे त्यांनी तर ही करडीची भाजी अवश्य खावी. वाताचा त्रास कमी होतो. जास्त थंडीमुळे रक्तसुद्धा गोठते आणि सध्या बाजारातील केमिकलचे खाऊन सर्वांनाच आजाराचे प्रमाण खूप वाढले आहे. त्यामुळे अशा पालेभाज्या खाल्ल्या तर बऱ्याच प्रमाणात आजाराचे प्रमाण कमी येईल. या पद्धतीने ही करडीची भाजी चिरून घ्यायची आहे. तर बघा, सर्व भाजी चिरून घेतली आहे. आता ही भाजी 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे, कारण ही भाजी बाजारातून आणलेली असते किंवा रानातून आणली तरी याला माती वगैरे लागलेली असते.
तर बघा, 2-3 पाण्याने ही भाजी स्वच्छ धुवून घेतली आहे आणि आता या भाजीमध्ये थोडे पाणी घालायचे आहे. 2 ग्लास इतके पाणी घातले आहे. त्यानंतर आता ही भाजी शिजवून घ्यायची आहे. झाकण ठेवायचे आहे आणि ही भाजी फुल गॅसवर 5 मिनिटे शिजवून घ्यायची आहे. भाजी शिजायला जास्त वेळ लागत नाही. आपली भाजी शिजत आहे तोपर्यंत आपण भाजीची तयारी करूया. इथे एक मी मोठा कांदा घेतला आहे. हा कांदा बारीक चिरून घ्यायचा आहे. 2 हिरव्या मिरच्या तुकडे करून घ्यायच्या आहेत. 2 लसणाच्या कुड्या घेतल्या आहेत. या कुड्या सोलून घ्यायच्या आहेत. तर बघा, अशा पद्धतीने लसूण, कांदा आणि हिरवी मिरची चिरून घेतली आहे. कांदा भरपूर घालायचा आहे, म्हणजे आपली भाजी खायला खूप छान लागते. आणि बघा, इकडे कांदा मिरची चिरेपर्यंत आपली भाजीसुद्धा छान शिजली आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि ही भाजी एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे. अशी उलटण्याने काढून घेतली तरी चालेल, म्हणजे ही भाजी थंड होईल आणि पाणी काढून टाकायचे आहे. अशी ही भाजी काढून घ्यायची आहे आणि ही भाजी थंड करून घ्यायची आहे. नंतरच आपण भाजी परतणार आहोत. मी पुन्हा एकदा सांगेन ताईंनो, खरंच ही भाजी थंडीमध्ये खा आणि शरीरातील आजार दूर ठेवा. ही भाजी खूप औषधी आहे. तर बघा, इथे आपली भाजी थंड झाली आहे. आता आपण ही भाजी परतणार आहोत. भाजी परतण्यासाठी गॅसवर कढई गरम करून घेतली आहे. 2-3 चमचे तेल घालायचे आहे. तेल चांगले गरम झाले की 1 चमचा मोहरी घालायची आहे. अर्धा चमचा जिरे घालायचे आहे. जिरे मोहरी तडतडली की हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. या मिरच्या जास्त तिखट नाहीत म्हणून मी 2 मिरच्या घातल्या आहेत. लसूण घालायचा आहे. मिरच्या आणि लसूण तांबूस रंगावर भाजून घ्यायचं आहे, म्हणजे मिरची बाधत नाही आणि लसणाचा खमंगपणा आपल्या भाजीला येतो. तर बघा, इथे छान मिरची आणि लसूण भाजून झाला आहे. आता हा सर्व कांदा घालून घ्यायचा आहे आणि हा कांदा 1-2 मिनिट हलकासा भाजून घ्यायचा आहे. कांदा जास्त भाजायचा नाही. जर कांदा जास्त भाजला गेला तर भाजीला चव चांगली लागत नाही आणि कांदा थोडासा हलका भाजला की भाजीला चव खूप छान लागते.
2-3 मिनिट फुल गॅसवर हा कांदा भाजून घ्यायचा आहे. साधारण कांदा कच्चा ठेवला की भाजी खाताना कांदा दाताखाली कुरकुरीत लागतो आणि भाजीसुद्धा खायला छान लागते. तर बघा, आपला कांदा हलकासा भाजला आहे. आता गॅसची फ्लेम एकदम कमी करायची आणि ही थंड झालेली भाजी अशी पिळून घ्यायची आहे. जास्त पिळायची नाही, हलकीशी पिळायची आहे आणि सुट्टी करून कांद्यामध्ये घालायची आहे. ही भाजी लहान मुले सुद्धा आवडीने खातात, एवढी खायला छान लागते. त्यानंतर या भाजीमध्ये मीठ घालायचं आहे. तिखट मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार घाला आणि गॅसची फ्लेम फुल करायची आहे आणि ही भाजी 2-3 मिनिट परतून घ्यायची आहे. बघा, करायला किती सोपी आहे ही भाजी, पटकन तयार होते. तुम्ही जरी सकाळी सकाळी ही भाजी बनवून मुलांना डब्याला दिली तर मुले डबा संपवून येतील, एवढी सुंदर ही भाजी खायला लागते आणि घरातील सुद्धा सर्वजण आवडीने ही भाजी खातील. कांद्याचे प्रमाण जास्त घालायचे आहे. जास्त कांद्यामुळे ही भाजी खायला खूप छान लागते. मटणापेक्षा जास्त प्रोटीन या भाजीमध्ये आहे. या भाजीमध्ये शेंगदाण्याचा कूट घालायचा नाही. शेंगदाण्याच्या कुटामुळे भाजीला चव वेगळीच लागते. ओरिजिनल चव जर भाजीची हवी असेल तर मी सांगितलेल्या पद्धतीने ही भाजी करून बघा. लसूण हिरव्या मिरच्याची पेस्टसुद्धा करू नका. लसूणसुद्धा चिरूनच टाकायचा आहे आणि हिरवी मिरचीसुद्धा चिरूनच टाकायची आहे, म्हणजे ही भाजी खूप छान लागते. तर बघा, इथे मी भाजी परतत आहे, पण या भाजीचा वास एवढा सुंदर येत आहे की माझ्या तोंडाला पाणी सुटले आहे. आम्ही आठवड्यातून एकदा ही भाजी खरंच बनवून खातो, त्यामुळे आमच्या घरातील सर्वांचे आरोग्य खूप छान आहे. बाळंतणीला तर ही भाजी नक्की करून खाऊ घाला. बाळंतणीसाठी ही भाजी खूप गुणकारी आहे आणि ही भाजी तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत सुद्धा खाऊ शकता. भाकरीसोबत, चपातीसोबत खायला खूप छान लागते. तर बघा, 4-5 मिनिट फुल गॅसवर ही भाजी परतून घेतली आहे आणि आता गॅस बंद केला आहे आणि इथे आपली मस्त अशी भरपूर कॅल्शियम प्रोटीनयुक्त भाजी तयार झाली आहे. आठवड्यातून फक्त एकदा ही भाजी खा आणि शरीर निरोगी ठेवा थंडीमध्ये.
हातपाय दुखणार नाहीत, हातापायाला मुंग्या येणार नाहीत, कंबर दुखणार नाही, वाताचा त्रास होणार नाही आणि रक्त पातळसुद्धा ठेवणारी ही भाजी थंडीमध्ये नक्की खा. शरीराला उष्णता देते, एवढी छान ही भाजी औषधी आहे. तर तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक जरूर करा. चॅनलला याआधी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. रेसिपी जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, म्हणजे या रेसिपीचा फायदा आजारी लोकांना होईल. रेसिपी पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद.